नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुणाकार आणि भागाकार, अपूर्णांकाचा गुणाकार आणि भागाकार. बेसिक गुणाकार भागाकार करत असताना आपल्याला काही गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. जसं की तुम्हाला सांगितलं हा 3 छेदामध्ये 5 गुणिले 4 छेदामध्ये 7 असं आलेलं आहे. हे गुणाकारात आहे, तर गुणाकार करत असताना वरच्या वरच्या संख्येचे गुणाकार करायचे आहेत. 3 गुणिले 4 आणि खाली 5 गुणिले 7, म्हणजेच 4 त्रिक 12 आणि 7 5 35. हे त्याचं उत्तर आपल्याला काढता येतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला आलेलं आहे 9 छेदामध्ये 7 आणि दुसरं आलं 15 छेदामध्ये 11. तर अशा वेळेसुद्धा वरच्या वरच्यांचा गुणाकार होईल 15 गुणिले 9 आणि 7 गुणिले 11. 15 9 135 आणि खाली 11 7 77. याच्यात तिसरी स्टेप जी आहे, जर संख्या वाढत गेल्या किंवा मोठाल्या आल्या, म्हणजेच तुम्हाला आलं 21 छेदामध्ये 15 आणि 35 छेदामध्ये 49. आता कसं करायचं ते समजून घ्या. आता मोठमोठ्या संख्या जर आलेल्या असतील तर काही संख्या एकमेकाच्या पाड्यात आलेल्या असतात, त्या पाड्यात आलेल्या संख्या तुम्हाला कट करायच्या. जसं की 7च्या पाड्यात येणारी संख्या आहे 7 त्रिक 21, 7 7 49 आणि 5च्या पाड्यात येणाऱ्या संख्या हे आहेत 5 त्रिक 15, 5 7 35. म्हणजेच वरती आलं 3 छेदामध्ये 3 आणि इकडं 7 छेदामध्ये 7. 7 त्रिक 21 छेदामध्ये 21, 21 मधून 21 गेला तर 0 नाही, 21 मधून 21 गेला तर 1. म्हणजेच दोघांना जर कट केलं तर अशा पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर किती यायला पाहिजे होतं, 1 उत्तर यायला पाहिजे होतं, असा त्याचा अर्थ आहे. हे छोटे छोटे उदाहरणं आपण सगळे आधी छोटी बेसिक उदाहरणं घेत आहोत. तुम्हाला सांगितलं 15 छेदामध्ये 16 गुणिले 8 छेदामध्ये 30 भागिले 3 छेदामध्ये 4. एक नेहमी लक्षात ठेवा, जिथे भागाकाराचं चिन्ह असतं तेवढं चिन्ह गुणाकार करायचं. बघा, पहिली संख्या जशाला तशी लिहून घ्या, गुणिले दुसरी संख्या सुद्धा जशाला तशी लिहून घ्या, भागाकाराचं चिन्ह गुणाकार करा, 4 वरती न्या आणि 3 फुटांना खाली. जे जे कट करता येईल ते ते कट करून घ्या. कट करत असताना एक संख्या वर असली पाहिजे आणि एक संख्या खाली असली पाहिजे. 15 1 15, 15 2 30, 8 1 8, 8 2 16. वरती 1 गुणिला 1 1, खाली 2 गुणिले 2 4, वरती 4 छेदामध्ये 3.
4 4 कॅन्सल होईल, खाली उरलं 1 छेदामध्ये 3, तर उत्तर असेल त्याचं 1 छेदामध्ये 3. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहे. समजा फॉर एक्झाम्पल आपल्याला अशा पद्धतीने दिलेलं आहे 9 छेदामध्ये 17 गुणिले 102 छेदामध्ये 81 गुणिले 5 छेदामध्ये 25 बरोबर काय. सगळे गुणाकारामध्ये आहे. सगळे गुणाकारामध्ये असतील तर वरचे वरचे कट करा आणि खालचे खालचे कट करून घ्या. 17 1 17, 17 6 102, 9 1 9, 9 9 81, म्हणजेच इथे राहिला 6 छेदामध्ये 9, इकडे 5 छेदामध्ये 25. दोन्ही कटणारे आहेत, 3 न कट केला, 3 2 6, 3 3 9, इकडं 5 1 5, 5 5 25, वरती गुणाकार होईल 2 आणि खाली गुणाकार होईल 5 3 15, म्हणजेच उत्तर येईल 2 छेदामध्ये 15. चौथं उदाहरण आलं 2 छेदामध्ये 3 भागिले 3 छेदामध्ये 4 भागिले 4 छेदामध्ये 5, याला सॉल्व्ह करायचं. नेहमी लक्षात ठेवा, भागाकाराच्या चिन्हाच्या अगोदरची संख्या जी आहे 1 नंबरची ती तशाला तशीच ठेवा. भागाकारा चिन्ह गुणाकार करा, 4 वरती जाईल आणि 3 खाली येईल. भागाकारा चिन्ह गुणाकार करा, 5 वरती जाईल आणि 4 कुठे येईल खाली. जे जे कट करता येतं ते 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 कट करून घ्या, वरती आणि खाली कट होईल. 4 न 4 कट झाला, 5 दोन्ही 10 आणि 3 3 9, म्हणजेच 9 छेदामध्ये 10 असं त्याचं काही येईल उत्तर. म्हणजे गुणाकार करत असताना आपल्याला या स्टेपचा वापर करायचा आहे आणि सोडायचा आहे. म्हणजेच वरच्या वरच्या संख्येचे गुणाकार, वरच्या आणि खालच्या संख्येचे दोन्ही संख्येला एकाच संख्येने जर भाग जात असेल तर आपल्याला देता येतो. इथं आलेले 25 छेदामध्ये 75 गुणिले 35 छेदामध्ये 105 गुणिले 9 छेदामध्ये 72, मोठ्या संख्या आलेल्या आहेत. मग 25ला भाग दिलो, 25 1 25, 25 3 75, 35 1 35, 35 3 105 आणि 9 1 9, 9 8 72. वरती आला 1 छेद 3, 1 छेद 3 आणि 1 छेदामध्ये 8. वरच्या वरच्यांचा गुणाकार गेला 1, 3 3 9, 9 8 72, म्हणजेच उत्तर येईल तुमचं 1 छेदामध्ये 72. अशा पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. समजा तुम्हाला सांगितलं 3 छेदामध्ये 4 गुणिले 9 छेदामध्ये 7 भागिले 5 छेदामध्ये 3 गुणिले 2 छेदामध्ये 6 बरोबर काय असेल. इथे पण सेम तसंच, पहिल्या स्टेपला काहीच करू नका. हा 3 छेद 4 जशाला तसा गुणिले 9 छेद 7 जशाला तसा भागिले 3 छेदामध्ये 5 जशाला तसा गुणिले 2 छेदामध्ये 6.
जे जे कॅन्सल करता येईल ते ते कॅन्सल करून घ्या. कॅन्सल होण्यासारखं आहे का बघा, 3 1 3, 3 2 6, वरचा 2 खालचा 2 कॅन्सल होईल. आता काही कॅन्सल होण्यासारखं नाही. वरचे गुणाकार 9 त्रिक 27, 4 पंचे 20 गुणिले 7 म्हणजे 27, 7 2 14 म्हणजेच 140, म्हणजे 27 छेदामध्ये 140 असं आपल्याला त्याचं उत्तर काढता येईल. म्हणजे ह्या बेसिक स्टेप आहेत हे लक्षात घ्या. या स्टेपनुसार आपल्याला याची उत्तरं काढावी लागतील. मग याच्यामध्ये समजा असतं की गुणाकार, भागाकार आणि बेरीज वजाबाकी मिक्स, हे फक्त आपण गुणाकाराचे मिक्स पाहिलेले आहे. मग याच्यामध्ये चलाचे मिक्स पण असू शकतात. जसं की तुम्हाला सांगितलं 5 छेदामध्ये 3 गुणिले एम बरोबर 12 छेदामध्ये 15, तर एम बरोबर काय? सिंपल, एमची किंमत काढायची. एमची किंमत काढत असताना एम इथेच राहील, बाकीच्या सगळ्या संख्या भागाकारातून पलीकडे जातील, खालची संख्या वर जाईल आणि वरची संख्या खाली येईल. म्हणजेच एम बरोबर शिल्लक राहील तुमच्याकडे 12 गुणिले 3 आणि 15 छेदामध्ये 2. भाग दिला इकडे 6चा जाईल आणि भाग दिला तिकडे कितीचा जाईल 5चा, म्हणजे 6 छेदामध्ये 5. अशा पद्धतीने आपल्याला त्याचं उत्तर काढता येईल. इथे समजा तुम्हाला आलेले 9 छेदामध्ये एम बरोबर 5 छेदामध्ये 2, तर एम बरोबर काय कसं आलं? एमची खालच्या ठिकाणी आला, एम वरती घेऊन जावं लागेल, म्हणजेच 9 गुणिले 2, हा 2 इकडे जाईल, हा इथे येईल त्याच्या खाली, म्हणजेच किती 5 बरोबर एम, म्हणजेच 9 2 18 छेदामध्ये एम, तर एमची किंमत असेल 18 छेदामध्ये 5. आपल्याला जेव्हा प्रश्न सोडवायचे असतात तेव्हा एमचं ठिकाण जे आहे एमचं ठिकाण कशा पद्धतीने दिलेलं आहे ते बघा, म्हणजे गुणाकारात आहे का भागाकारात आहे का बेरीजमध्ये आहे का वजाबाकीमध्ये आहे हे पण समजून घ्या. जसे की तुम्हाला सांगितलं 7 छेदामध्ये 11 गुणिले पी बरोबर 2 छेदामध्ये 22, तर पी बरोबर काय समजलं? बरं, हा पी जशाला तसा, 2 छेदामध्ये 22 जशाला तसा, 11 वरती जाईल आणि 7 कुठे येईल, तर पी बरोबर 11 एका 11, 11 2 22, वरचा 2 खालचा 2 कॅन्सल होईल, म्हणजेच 1 छेदामध्ये 7 असं आपल्याला त्याची पीची किंमत काढता येईल. इथं आलेलं आहे 2 छेदामध्ये 3, 3 छेदामध्ये 4 गुणिले पी बरोबर 5 छेदामध्ये 3 गुणिले 4 छेदामध्ये 25. पीची किंमत काढायची आहे. मग 3 न 3 कटला, बे एक बे बे दोन्ही 4, म्हणजेच पी छेदामध्ये 2 बरोबर 5 5 25, म्हणजे 4 छेदामध्ये 15. हा 2 वरती जाईल तर पी बरोबर 4 छेदामध्ये 15 गुणाकारात 2 म्हणजेच 8 छेदामध्ये 15 अशा पद्धतीने आपल्याला पीची किंमत काढता येते.
म्हणजे पीच्या जेव्हा किमती काढायच्या असतात, एखाद्या अक्षराची जर किंमत काढायची झाली तर या पद्धतीने आपल्याला अक्षरांची किमती काढता येतील. म्हणजे गुणाकारामध्ये बेरीज वजाबाकी सारखं नाही, लक्षात घ्या. गुणाकारामध्ये काय होतात की खालच्या संख्या वर जातात आणि वरच्या संख्या खाली येतात. या गोष्टी आपल्याला बेसिक बेसिक लक्षात ठेवायच्या आहेत. चलाची बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार यांचा मिक्सचा जो काही भाग आहे तो आपण पुढच्या लेक्चर्समध्ये आपण कंटिन्यू करू. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.